गावात
त्याने काय केलं माहिती आहे का तात्या भाऊ?
हा.
अं, वडिलाच्या नावावर रूम.
आणि मग आपले काही निमित्त
मी काय म्हणतो माहिती का?
आणि मग आपले काही निमित्त
मी काय म्हणतो माहिती का? हा रस्ता
बुजून टाकायचे आता.
कधी बोलून
टाटा बुजायचे.
कधी बोलायचे? उद्या
ते ते प पलीकडे ते माणूस आहे ना.
मी आहे इथे. तुम्हाला येणार नाही. उद्या बोलून उ- उद्या बोलून टाकू. गटार गटार बोलायचे ना, गटार बोलायचे मी आहे. हा, काय सांग ना, बघा, मी तुमचा नातू आहे. मी दोघं नातू म्हणा, नात मी नातू आहे तुमचा. काय होईल ती होईल. जिने आपल्या अत्याचार केला ना त्याला सोडायचं आपल्या आयुष्यात नाही सोडायचं.
अर्चनाताई नमस्कार.
हा.
आमच्या मॅडम आले आहेत. साईजी नमस्ते, शुभ संध्या. Like done. आता आलो घरी. एका पूर्णच एकाच वेळेस जेवलोय.
कोण नाही यायला.
अं, स्नेहा आली लाईव्हला. हाय पप्पा, बोल बेटा.
हम्म, काय म्हणू? काय म्हणू? कशी कशी प्रश्न थोडं बरं वाटतं. काय होतं शेवटी काय होतं म्हातारे माणसं मी- माझं
साहेब पोहोचले का घरी? अर्चनाताई गोल गोल फिरत. अहो नेटवर्क गेलो होतं अर्चनाताई.
जेवण केलं का बापू?
हम्म?
हा.
हा
काय
बरं मी काय म्हणतोय ऐका, तुम्ही कधी येणार माझ्याकडं?
हा.
तुम्ही माझ्या कधी येणार आहे? माझ्याकडे कधी येणार आहे?
अर्चनाताई नमस्कार.
कोण मी होय?
वैष्णव आहे, वैष्णव आहे का? वैष्णव, वैष्णवचा पप्पा आहे मी.
मंजुदी नमस्कार.
होय ना, देईन ना.
वै वैष्णवचा पप्पा.
हे सॉरी सोनी महाजन सोनी.
आणि चार महिने.
नक्की शंभर टक्के बरं का?
हा. हा.
नाही आलं
सविता बोलत आहे हरे
येईन म्हणजे.
मग मी न्यायला येईल तुम्हाला.
राम हरे हरे राम.
हा, ये न्यायला
अं,
फोन करी.
माझा नंबर नंबर नाही का?
हम्म, जुलीदी नमस्कार, राधे राधे.
घ्या नंबर माझा अठ्ठ्याण्णव पन्नास तेहतीस.
अं, स्नेहा बोलत आहे रामकृष्ण हरी.
तो नाही ना.
लावा ना मग तू.
ते फोन नंबर लिहून ठेवता आहे हो.
आणि अपने जुलीदी supporting comment,
ते फोन फिट करत नाही नसेल.
Sneha supporting comment, जुलीदी राधे राधे.
वै वैष्णव माहित नाही? वैष्णव तुमच्या
हा.
आणि सविता बोलत आहे जुली ताई नमस्ते, शुभ संध्या.
शेजारी गप्पा होता ना वैष्णव. वैष्णव पप्पा आहे मी. <laughs> मग
हा.
अर्चना ताई बोलत आहे रामकृष्ण हरी. आणि आपले सविता बोलत आहे खंडोबाच्या नावाने चांग भले. स्नेहा बोलत आहे विठ्ठल विठ्ठल. जुली जुलीदी बोल रही नमस्कार स्वातीजी. अर्चना ताई बोलत आहे श्री स्वामी समर्थ. अं, स्नेहा बोलत आहे श्री स्वामी समर्थ. सविता बोलत आहे सियाराम सियाराम. स्नेहा बोलत आहे विठ्ठल विठ्ठल. अर्चना ताई बोलत आहेत श्री स्वामी समर्थ. आणि स्नेहा बोलत आहे रामकृष्ण हरी. आणि आपले जुलीदी बोलत आहे राधे राधे. स्नेहा बोलत आहे श्री स्वामी समर्थ. अर्चनाताई ओम नम शिवाय ओम नम शिवाय. जुलीदी बोलत आहे ब्लू. अच्छा.
जुली दीदी आणि अभि चौधरी, जय भीम. अभि भाई, स्वागत है लाईव्ह में. आणि जुली बोलत आहे ब्लू दीदी, हा दिया दीदी. आणि अर्चनाताई, जय शिवराय, जय शंभूराजे. स्नेहा बोलत आहे हर हर महादेव, विठ्ठल विठ्ठल. आणि तात्याभाऊ बोलत आहे रामकृष्ण हरी, नमस्कार. आणि रामा झोपे भाऊ नमस्कार. म्हणजे रामा झोपे भाऊ ऐका, तुमच्याबरोबर बोलायचं पण आता लाईव्हमध्ये नाही बोलत, नंतर बोलतो. आणि जुलीदी बोलत आहे की आणि स्नेहा बोलत आहे रामकृष्ण हरी.
बाण्याच्या पोराला ऍक्सिडेंट झालेला आहे.
कोणाच्या?
बाण्याच्या पोराचा दवला होता.
कोणता बाण्या? हा,
बांधास त्याच्या मुलाचा दाखल्या तर ते साहिद घरी आहे, त्याची गाठ घेऊन जावं जाता जाता बाकी काय जायचं, बाकी काय नाही.
दीपकचा का? हां, हम्म, मंग्याचा. हम्म, हां बरं ठीक आहे. सचिन लाईक डन.
फाटामध्ये जायचं, बरं आहे का म्हणून नुसतं म्हणायचं आणि जायचं लगेच.
म्हण जुलीदी
हो,
सपोर्टिंग कमेंट. हां, सचिन बोलत आहे दादाश्री नमस्ते.
काय होतं?
अर्चनाताई बोलत आहे बाजीराव दादा नमस्कार हो. अर्चनाताई, हां हे आपल्या अर्चना साळुंके ताई, ओके. आणि सचिन बोलत आहे श्री स्वामी समर्थ. जुलीदी बोलत आहे ओम स्वामी ओम स्वामी समर्थ स्वामी समर्थ. तात्याभाऊ बोलत आहे आदरणीय आमचे मेहुणे बाजीराव दादा आपलं स्वागत आणि अभिनंदन. आणि ॲक्च्युली काय माहिती आहे का, मगाशी लाईव्ह घेतला पण जरा थोडा अडथळा झाला. आणि जुलीदी सपोर्टिंग कमेंट. अर्चनाताई बोलत आहे आठ नंबर लाईक डन. अहो अर्चनाताई, लाईव्ह आपण लाईक बीक असा काही विचार करत नाही, फक्त कसं की थोडा वेळ बोलायचं असतं आपल्याला माणसाशी. थोडा वेळ म्हणजे काय दहा वीस मिनिट.
कांदा नेतो काय?
हां हां
कांदा कांदा नेतो काही?
नको, काय नको नको.
हा, लसूण, हा लसूण आणि लिंब
हा लसूण घेऊन जातो, लसूण लसूण घेऊन जातो. आपले रामाभाऊ बोलत आहेत विठ्ठल विठ्ठल.
आणि हे
आणि स्नेहाची सपोर्टिंग कमेंट, जुलीदीची सपोर्टिंग कमेंट, तात्याभाऊ बोलत आहे लाईक डन, स्नेहाची सपोर्टिंग कमेंट.
वाळा शेंग वाढलेली आहे अर्धा किलो, ते घेऊन जा कालवणला.
आणि
नको
आपले रामा झोपे बोलत आहे माऊली माऊली, जुलीदीची सपोर्टिंग कमेंट. आणि आपले शेतकरी जोडी परभणीकर लाईव्ह आल, आल हे आलेले आहेत, हाय बोलत आहेत. आणि आमचे स्नेहा बोलत आहे रामकृष्ण हरी. अर्चना ताईची सपोर्टिंग कमेंट, जुलीदीची सपोर्टिंग कमेंट, स्नेहाची सपोर्टिंग कमेंट, तात्या भाऊची सपोर्टिंग कमेंट. आणि आपला माणूस रवी लाईक डन.
तिच्यातून चोरून तर काय पडून खाली.
आणि स्नेहाची सपोर्टिंग कमेंट. आणि आपले नितेश भाऊ बोलत आहे दाजी भोसले घरी. अरे परत पण ते झालं सगळं. आता काय उद्या गाडी घेऊन जावं लागेल, सकाळीच निघणार आहे. काम केल्याशिवाय जायचं नाही, कारण पन्नास साठ किलोमीटर झालं की बंद पडली की कुठे जंगलात बंद पडली की मेलोच ना. अर्चना ताईची सपोर्टिंग कमेंट, स्नेहाची सपोर्टिंग कमेंट, जुलीदीची सपोर्टिंग कमेंट, स्नेहाची सपोर्टिंग कमेंट.
स्नेहाची सपोर्टिंग कमेंट, जुलीची सपोर्टिंग कमेंट. आणि रवींद्र पाटील भाऊचं आज पहिल्यांदा माझ्या लाईव्हला आगमन झालं आहे. रवींद्र पाटील भाऊ welcome. आणि रवींद्र पाटील भाऊ बोलत आहे, बाजीराव भाऊ नमस्कार. अर्चनाताई सपोर्टिंग कमेंट, जुलीदीची सपोर्टिंग कमेंट, आपला माणूस रवी दादा श्री नमस्ते, शुभ संध्या. आणि स्नेहाची सपोर्टिंग कमेंट, जुलीदीची सपोर्टिंग कमेंट, स्नेहाची सपोर्टिंग कमेंट, अर्चनाताई, स्नेहा आणि आपला माणूस रवी सपोर्टिंग कमेंट करत आहेत. परब आपले परभणीकर नितेश भाऊ बोलत आहेत लाईक डन. आणि रवी भाऊ बोलत आहे, अर्चनाताई नमस्कार. आणि आमचे
कोण पा कुठला
महादेव भाऊचं आगमन झाले, दाजी नमस्कार.
माझे
आणि ॲक्च्युली कसं आहे, आणखीन एक
केला का ठीक ठीक केलं का?
हा.
सव्वा तीन मिनटं लाईव्ह घेणार आहे.
याच्यात केलं का तुमचा नंबर ते?
दहा मिनटाची लाईव्ह आपण घ्यायची आणि बंद करायची. लोकांना त्रास नको, काही नको. अर्चनाताई बोलत आहे, रवींद्रताई हे रवींद्रदादा नमस्कार हो. स्नेहाची सपोर्टिंग कमेंट, आपला माणूस रवी हर हर महादेव. तात्या भाऊ कमेंट व्यवस्थित कमेंट करा, नाहीतर ब्लॉक केलं जाईल. असं काही नाही, आपल्या इकडं कोणी वाईट येणारच नाही. आणि महादेव भाऊ बोलत आहे, दाजी जेवण झालं? हो महादेव भाऊ, तिन्ही वेळचं एकदाच जेवलो मागाशीच. काय लय
आतून बापू रग्या होती तिथून आतून दोन.
नाही नाही, एकामध्ये थंडी नाही वाजत.
हा.
आणि सिद्धेश महाजन बोलत आहेत हॅलो.
ते दोन लेट दोन लेट एखादे.
महादेव भाऊ बोलत आहे, सर्वांना नमस्कार. जुलीदी सपोर्टिंग कमेंट. आपलं रवी भाऊ बोलत आहे, महादेव दादा नमस्ते, शुभ संध्या. आणि कल्पना ताईचं आगमन झाले, हाय बोलत आहे. स्नेहाची सपोर्टिंग कमेंट, अर्चनाताई सपोर्टिंग कमेंट, जुलीदी सपोर्टिंग कमेंट, महादेव भाऊ सपोर्टिंग कमेंट, रवी भाऊ बोलत आहे, नितेश भाऊ नमस्कार, शुभ संध्या. आणि महादेव भाऊ बोलत आहे, रवी भाऊ नमस्कार. सिद्धेश महाजन बोल रहे की नमस्कार, नमस्कार भाऊ. आणि जुलीदी बोलत आहे स्वामी समर्थ. अर्चनाताई सपोर्टिंग कमेंट. आणि आपल्या कल्पनाताई बोलत आहे, आदरणीय बाजीराव दादा तुम्हाला मानाचा सन्मानाचा आदर आदराचा स्वाभिमानाचा नमस्कार. सिद्धेश महाजन बोल रहे हॅलो. आणि तात्याभाऊ बोलत आहे, आकाशात उडतो पाखराचा थवा, दाजीच्या लाईव्ह सभे मंचावर तात्याभाऊची हवा. तात्याभाऊची हवा फार थंडीने गारटलेली आहे, तरी येऊ द्या हवा. आणि आपल्या जुलीदी बोलत आहे स्वामी समर्थ. आणि आणखीन एक सव्वा मिनटं लाईव्ह चालू, कारण माझी पण बॅटरी डाऊन झाली, इकडे लाईटचा थोडा प्रॉब्लेम आहे. आणि आज दिवसभर हाल झालेले आहेत. सिद्धेश महाजन बोलत आहे हॅलो. ॲक्च्युली सिद्धेश भाऊ मी काय तुम्हाला ओळखलं नाही.
डुकरे इथे डुकरे
कुठे कुठे आहे बघू.
इथे. इथे, इथे.
<laughs> हां, आता बॅटरी लावा ना.
आता ऐका, रानटी डुक्कर बघायचंय.
बाबा.
<laughs> आमच्याकडे डुक्कर आलेलं आहे आता. <laughs> लावा लावा लावा.
काय?
डुक्कर डुक्कर आलंय.
हा.
डुक्कर. आमच्या तात्या भाऊने आता डुक्कर बघितलेलं आहे, पण ते गेलं वाटतं. इकडं नाही येणार, आपल्या इथं नाही.
नाही.
हा.
मग आवाज आला मला, ते वेळ सोपं नाही. इथे डुकर आहे, शंभर टक्के आहे.
हम्म हम्म. आहेत डुकरं भरपूर आहेत आपल्या इकडं.
नाही नाही, इथं इथं आलं होतं. मी आता बाहेर आलो ना. इथं आलं होतं.
हम्म, पण इकडं आतमध्ये नाही आहेत जाळी.
नाही जाय म्हणून नाही, इथं आवाज मला आला ना लगेच.
हम्म. आमच्या इकडं डुकरं भरपूर आहेत.
गुर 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 आलं ते आता.
आणि डुक्कर आलं.
हम्म.
कल्पना ताईचं अं, सिद्धेश महाजन लाईव्ह छान आहे.
बापू, बाहेर जाऊ नका, इकडे या.
सिद्धेश हा. नाही नाही, ते गेलं डुक्कर.
कोण या असं ये.
अहो डुक्कर जाळीच्या बाहेरच आता. <laughs> हा हा.
हा ते
आणि आमच्या इथं डुक्कर आल्यामुळं मला वाटतं आता लाईव्ह.
जाऊ नका, इकडे या. काय म्हणता तुम्ही बाई?
अहो डुक्कर आलं होतं दादा, डुक्कर, रानडुक्कर.
होय.
हम्म.
आमच्याकडं घराच्या बाहेर रानडुक्कर आलेलं आहे. गावी आहे मी. आणि महादेव भाऊ बोलत आहेत, कल्पनाताई नमस्कार.
डुकर आला.
आमच्या छोटीच्या सपोर्टिंग कमेंट
आपलं जाम नाही ठेवायचं नाही गेले.
हा.
दीदी.
डुकराला.
आमची दीप्ती बोलत आहे हाय पप्पा.
रामकृष्ण
आता ॲक्च्युली तुम्हाला डुक्कर दाखवलं सगळ्याला, पण गेलं आणि आम्ही घाबरलो.
रामकृष्ण हरी.
<laughs> नाहीतर.
आमच्या आमच्या लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. तात्या मंच यांच करून सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन.
आणि ऐका, रामा जोपे भाऊ सपोर्टिंग कमेंट, महादेव भाऊ सपोर्टिंग कमेंट आणि
हा, रामकृष्ण हरी.
अं, सिद्धेश महाजन. सिद्धेश भाऊ ॲक्च्युली खरं ओळखलं नाही तुम्हाला.
सिद्ध नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन.
आता तुम्ही नमस्कार वगैरे केलेला आहे. आणि लिओ डॉग मस्का दादा नमस्कार दादा म्हणायचं होतं, पण मस्का दादा आला, ठीक आहे.
नमस्कार. दादासाहेब नमस्कार,
आणि लाईव्हमध्ये आलेल्या सर्वांचे खूप खूप आभार.
स्वागत, हार्दिक अभिनंदन.
आता ॲक्च्युली असं झालंय की दिवसभर उपाशी राहून आम्ही आलोच घरी आणि आमच्या अंजलीताईचं आगमन झालंय. अंजली अंजलीताई तात्या भाऊला इथं आणलेलं आहे.
अंजलताई नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. तात्या भाऊ रावडे युवा मंच, एक युट्यूबचे बुलंद तोप आदरणीय बाजीराव दादा आणि तात्या भाऊ यांच्याकडून तुमचं सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन.
हम्म. आणि हां.
Thank you.
आणि रवींद्र भाऊ बोलत आहे, अर्चनाताई आणि जुलीदीचं सपोर्टिंग कमेंट, अर्चनाताईचं सपोर्टिंग कमेंट. प्रफुल भाऊ बोलत आहे, आदरणीय बाजीराव दादा नमस्कार आणि शुभरात्री.
रामकृष्ण
महादेव भाऊ बोलत आहे, ब्लू आले मला सबस्क्राईब करा. आणि लिओ डॉग, आता कसं आहे की आपल्याला भाऊ नाव सांगितलं तर बरं.
टाकू.
अ, कसं आहे की आपल्याला कळत नाही ना, आता मी कमेंट वाचत असतो, मला काही कळणार नाही. आणि अंजलीताई बोलत आहे, बाजीराव दादा नमस्कार. आणि सर्वांचे आभार, आपण आलात लाईव्हला. अंजलीताई बोलत आहे, सविता वहिनी नमस्कार. जुलीदीच्या सपोर्टिंग कमेंट, सविता सपोर्टिंग कमेंट, अर्चना ताईचं सपोर्टिंग कमेंट, जुलीदी सपोर्टिंग कमेंट, महादेव भाऊ सपोर्टिंग कमेंट. आणि आता खरंच मी रजा घेतो, कारण माझी बॅटरी पण फक्त सहा टक्के.
आणि वाईट वाईट कमेंट जर केली तर ब्लॉक केली जाईल बरं का. तात्या मा नाव आहे काय काय तात्या वराडे उमंच काय शिरत बुलंद तो.
नाही नाही वाईट <laughs> नाही नाही वाईट कमेंट कोण आहे? हां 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 बस ते टोप्यातला दारू गोळा संपला.
<laughs> आणि जर वाईट कमेंट जर केली तर त्याला ब्लॉक केली जाईल बरं का.
हम्म, आपल्या हां म मंजूताईचं आगमन झालंय, मंजूताईचं आगमन झालंय आणि महादेव भाऊनी शायरी पाठवली आहे.
ब्लॉक ब्लॉक एक पहिले डोकाटा तुम्हाला करायचं ना नीट करा.
पण खरंच महादेव भाऊ, आताची कंडिशन अशी नाही आहे की मी जास्त वेळ घ्यावा, कारण घराच्या बाहेर आलेले डुकरं आणि ते रानटी डुकरं आहेत. <laughs> आम्हाला ती पहिली पळवली पाहिजेत, नाही तर आमचं काही खरं नाही रात्रभर.
<laughs>
तरी सर्वांची क्षमा मागतो, इथं रानटी डुक्कर आल्यामुळं मला लाईव्ह बंद करावं लागतंय.
ओके. आणि आज या लाईव्ह सभेच्या माध्यमावर उपस्थित सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
आणि ॲक्च्युली काय माहिती आहे का, खूप कमेंट आहेत, पण आता सध्या आम्ही घाबरलो. आमच्या घराला कंपाऊंड वगैरे पाहिजे तर दाखवतो, तिथून डुकरं आली आहेत. <laughs> हे का बाहेर आता इकडं गेट आहे, तो काय असा दिसणार नाही. आणि आता हे का जे घर आहे, आता इथं बल्ब आहे, इथं आहे ना, हो का, ही जाळी आहे लोखंडी, आणि त्या जाळीच्या इकडून डुकरं आल्यावरती खूप म्हणजे खूप टेन्शन होतं आम्ही. त्याच्यामुळं सर्वांना नमस्कार. प्रवीण भाऊ पण आलेत आणि खूप कमी वेळात आलात तुम्ही. मनीषाताई पण आलेल्या आहेत. आणि खरंच म्हणजे अशी कंडिशन आहे ना, आता मी इकडे उभा आहे, इकडे अंधार आहे. आता इथे हे का हे अँगल दिसतंय, इथे जाळी बिळी लावलेली आहे. तरी पण आज गाडीनं पण खूप काम केलं आणि तात्या भाऊ बाहेर आले की लगेच रानटी डुक्कर आलं. अंजलीताई, प्रवीण भाऊ, आमच्या मॅडम, प्रफुल भाऊ, कल्पनाताई, महादेव भाऊ आणि आमच्या दोन्ही अर्चनाताई, मनीषाताई, तात्या भाऊ आणि आमचे प्रवीण भाऊ, सर्वांचे धन्यवाद. आता हे का हे आमचे लिंब आणि आता निरोप घेतो. धन्यवाद.